हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण मी प्रवास करत होते त्यात घडलेल्या गमतीवर करणार आहे. ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, ती तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला ती नक्की आवडेल, तुम्हाला मजा येईल. तर आम्ही असं ट्रेननी प्रवास करत होतो, मी आणि माझ्या काही मैत्रिणी होत्या. आम्ही असं ट्रेनने चाललो होतो. आता बोगीमध्ये कसं बरेच असतात. आता समोर आमच्या समोर जेंट्स, दोन जेंट्स बसलेले होते. आम्ही या बाजूला आमच्या गप्पा चालल्या होत्या, त्यांच्या पण गप्पा चालल्या होत्या. तर ते एक होता वीस एक वर्षाचा मुलगा असेल आणि एक चाळीस पंचेचाळीस वर्षाचा एक प्रौढ माणूस होता. असे ते दोघं जण होते. तर त्यांच्या खूप गप्पा चालल्या. आम्ही पण म्हटलं अरे काय, आम्ही आम्हाला थोडंसं ते जरा हे वाटलं वेगळं, म्हणून आम्ही त्यांच्या गप्पांकडे थोडेसे कान दिले. तर त्यातला तो जो प्रौढ होता तो माणूस म्हणले, अहो तुम्ही कुठे राहता? तर तो म्हणे मी मुंबईला राहतो. अहो म्हणे मी पण मुंबईला राहतो, तुम्ही कधी मला दिसला नाही. तर तो म्हणे अहो मुंबई एवढी मोठी म्हणे, आणि कसं म्हणे आपण एकमेकाला भेटणार. अच्छा अच्छा ठीक आहे. आणि मुंबईला तुम्ही कुठे राहता? म्हणजे मुंबईला मी गोरेगावला. हो काय, मी पण गोरेगावमध्ये असतो. पण म्हणे गोरेगावला तुम्ही नेमके कुठे असता? तर म्हणे गोरेगावला मी महालक्ष्मी नगरला असतो. अहो म्हणे मी पण तिथेच असतो. अच्छा, म्हणे पण आपली भेट कशी होत नाही? आणि आता गोरेगाव खूप मोठं आहे, महालक्ष्मी नगर खूप मोठं आहे, आणि एकदा भेटलेला माणूस आपल्याला परत परत भेटतो का? आणि आपल्याला सगळंच लक्षात राहत नाही म्हणे, नसेल आपली भेट होत. अच्छा ठीक आहे. म्हणजे गोरेगावला तुम्ही कोणत्या कॉलनीत राहता? तर म्हणे आम्ही सरस्वती कॉलनीत राहतो. म्हणे मी पण तेच राहतो. आता मग तर कमाल झाली, आपली भेटच नाही होत. म्हणे मग तुम्ही कोणत्या अपार्टमेंटमध्ये राहता? तर म्हणे आम्ही श्रद्धा अपार्टमेंटमध्ये राहतो. अहो आता तुमची कमाल झाली, मी पण त्याच अपार्टमेंटमध्ये राहतो, पण आपली भेट कशी होत नाही? तर म्हणे अहो तुमचा माझा टाइम वेगळा असेल, जायचं ऑफिसला वगैरे, त्याच्यामुळे आपली भेट होत नसेल म्हणे. ठीक आहे, अच्छा अच्छा. तर बरं म्हणे अपार्टमेंटमध्ये तुम्ही कोणत्या फ्लोअरवर राहता? तर म्हणे मी पाचव्या फ्लोअरवर. नाही म्हणे आता खूप कमाल केली तुम्ही, अहो मी पण पाचव्या फ्लोअरवर राहतो. अहो पण आता तुमचा माझा टाइम एक असणार का? कधी तुम्ही सकाळी जाणार, संध्याकाळी येत असणार, मी संध्याकाळी दुपारी, असा आपला टाइम वेगळा असणार, आपण कसे भेटणार एकमेकाला? अच्छा अच्छा होत असेल म्हणजे आपली काही भेट होतच नसेल म्हणे, ठीक आहे ठीक. नंतर राहून मग तो ना, बरं पाचव्या फ्लोअरवर तुम्ही कोणत्या फ्लॅटमध्ये राहता? तो म्हणे मी पाचशे एक मध्ये राहतो. आता नाही म्हणे, आता तुम्ही काहीतरी मला फसवताय म्हणे, कारण मी पण पाचशे एक मध्येच राहतो.
असं कसं होईल म्हणे, मी पण पाचशे एक मध्ये राहतो, तुम्ही पाचशे एक मध्ये राहता, मग आपली भेट कशी होत नाही? आम्ही पूर्ण संवाद ऐकला. आम्ही तर चक्रावून गेलो. म्हटलं अरे असे काय बोलताय, एवढं यांचं मिळतं जुळतं तरी एकमेकाला भेटत नाही म्हणजे काय विशेष गोष्ट आहे. न राहून मग माझी मैत्रीण म्हणे थांब मी त्यांना विचारतेच. काय म्हटलं नको नको त्यांना परत नाही म्हणे विचारता. मग ते विचारलं म्हणे सर तुम्ही केव्हाचे बोलताय म्हणे त्यांना, आणि त्यांचं तुमचं एकदम मिळतं जुळतंय सर्व, तुम्ही एका ठिकाणी राहता, एकाच कॉलनी सर्व, आता तर फ्लॅट बी तुमचा एकच आहे, तरी तुमची भेट होत नाही म्हणजे काय नक्की काय म्हणे आम्हाला तरी कळू द्या. मग तो जो वीस वर्षाचा मुलगा होता ना, तो म्हणे मॅडम आम्ही ना बापलेक आहोत आणि आम्ही सहज एक टाइमपास म्हणून या गप्पा मारतोय. तर बघा प्रत्येकाचा टाइमपास करण्याचा, प्रत्येकाची वेळ कसं निघून न्यायचा ही एक वेगळीच कला असते. आणि खरंच मला पण खूप छान वाटलं हे त्यांचा संवाद ऐकून. आणि हा संवाद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.